नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव येथील डॉक्टर चंद्रसेन शंकरराव मुंडे यांच्या पत्नी कैलासवासी ठाकाबाई मुंडे यांचे वृद्धापकाळी 30 जून रोजी निधन झाले. त्यांचा 2 जुलै रोजी रक्षा सावडण्याचा कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर सदरील राख व अस्थी नदीपात्रात न टाकता ती राख व अस्थी आईच्या नावाने आंब्याचे झाड लावून त्या झाडाला राख टाकून सदर विधी पार पाडला. यावेळी आई व वडिलांच्या नावाने एक एक आंब्याचे रोप लावून सदरील राख आंब्याच्या बुडाला टाकण्यात आली आहे. त्याचबरोबर अधिक माहिती ठाकाबाई मुंडे यांचे चिरंजीव डॉक्टर विनायक चंद्रसेन मुंडे यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विनायक चंद्रसेन मुंडे. आमच्या मातोश्री श्रीमती ठकाबाई चंद्रसेन मुंडे यांचं 30 जून रोजी आमच्या राहत्या घरी देगलूर येथे दुःखद निधन झालं. या प्रसंगी मला सर्व आप्तेष्ट मित्र आणि सर्व नातलगांनी आमचं सांत्वन केलं, आम्हाला धीर दिला. शोकसभेमध्ये सर्व सहभागी झाले, याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. वास्तविक आताच महाराजांनी त्यांच्या प्रवचनामध्ये सांगितलं की मृत्यू हा प्रत्येकाला अटळ आहे. राख सावडण्याच्या दिवशी आमच्या मुंडे कुटुंबियांनी सर्वांनी, विशेषतः आमचे बंधू भागवत मुंडे यांच्या संकल्पनेतून रक्षा विसर्जन नदीत न करता आम्ही वृक्षारोपण करून त्याच्या बुंध्याला ते आमच्या आईची राख टाकून वृक्षारोपण केलं. ज्याद्वारे प्रदूषण, वातावरण, पर्यावरणाचा ऱ्हास कमी होईल अशी एक संकल्पना मनात ठेवून आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. आमच्या कुटुंबियांना आमच्या मातोश्री ठकाबाई मुंडे ह्या कायम सावली देत राहत होत्या. त्याचप्रमाणे इथून पुढेसुद्धा त्यांच्या आठवणीत आम्ही आठवणीसाठी वृक्षारोपण केलेलं आहे. ते सुद्धा मोठं झाल्यानंतर सर्व कुटुंबियांना सावली देतील अशी अपेक्षा आणि परिवाराचा ऱ्हास कमी होणं हे संकल्प मनाशी ठेवून आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे.
यावेळी गावातील मारुतीच्या मंदिरावर हरिभक्त पारायण प्राध्यापक ईश्वर मुंडे महाराज यांच्या कीर्तनाने गंगापूजन व गोड जेवणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हरिभक्त पारायण प्राध्यापक ईश्वर मुंडे महाराजांनी आई वडिलांची सेवा किती महत्त्वाची आहे हे सांगत त्याचबरोबर असे उपक्रम घेऊन एक वेगळा आदर्श निर्माण केल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे गांजपूरकर. आज श्रीमती ठकाबाई चंद्रसेन मुंडे यांच्या गंगापूजन कार्यक्रम अर्थात गोड जेवणाच्या कार्यक्रमानिमित्त माझी कीर्तन सेवा आयोजित केलेली होती. समयोचित कीर्तन सेवा मी पूर्ण केली आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर आणि मी त्यांचाच नातेवाईक असल्याकारणानं मला एक विशेष त्यांचा उपक्रम आवडलेला होता की त्यांच्या रक्षा सावडण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी त्यांनी ही रक्षा प्रथेप्रमाणे इथून नेऊन गंगेला किंवा चंद्रभागेला नेऊन न टाकण्यापेक्षा त्या ठिकाणी प्रदूषण सगळेजण करतात, नदीचं प्रदूषण होतं आहे, वृक्षांचं प्रदूषण होतं आहे आणि हे टळण्यासाठी त्यांनी ती रक्षा, ती राख या ठिकाणी दोन वृक्ष आंब्याचे लावून त्यांच्या बुडाला टाकली आणि फक्त एक प्रथा म्हणून एक चिमूटभर राख त्या गंगेमध्ये टाकलेली आहे. तर हा एक खूप स्तुत्य उपक्रम आहे की या रक्षेमुळं गंगेचं प्रदूषण होणार नाही आणि नवीन आपल्या मातोश्रीच्या स्मृतिप्रित्यार्थ एक वृक्ष लावून त्या बुडामध्ये रक्षा टाकल्यामुळं तर ते झाड चांगल्या पद्धतीनं जोमाने उगवेल आणि जशी आईंची सेवा जन्मभर झाली तशी त्या झाडाची पण सेवा हे कुटुंब करील. आईंनी आणि वडिलांनी ज्या पद्धतीनं सावली या कुटुंबाला दिली त्या पद्धतीनंच हे झाडं पण त्यांना आयुष्यभर सावली देतील आणि त्यांची आठवण होईल. हा उपक्रम स्तुत्य आहे. आपणही सर्वांनी या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की असा उपक्रम राबवून नदीचं प्रदूषण कमी करावं आणि आपल्या आईवडिलांच्या नातेवाईकाच्या स्मृतिप्रित्यर्थ झाड लावून त्या झाडाचं संगोपन करावं आणि अशा रक्षेचं अशा विसर्जन करावा. हे स्तुत्य उपक्रम आहे. मुंडे परिवाराचं एकदा खूप अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो, कारण पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी त्यांनी एक पाऊल पुढं टाकलेलं आहे आणि त्यांना आईच्या दुःखामुळं झालेल्या निधनामुळं त्यांना जे दुःख झाले त्या दुःखातून परमेश्वर सावरण्याची ताकद देवो आणि मातोश्री ठकाबाई चंद्रसेन मुंडे यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
आपण एकीकडे पाहतो की नद्यांमध्ये राख मोठ्या प्रमाणात टाकली जाते, त्यामुळे प्रदूषण वाढत जाते. परंतु प्रदूषण वाढू नये व ज्याप्रमाणे आई वडील झाडासारखी सावली देण्याचे कार्य करतात त्याप्रमाणे आमच्या कुटुंबियांना आमच्या चुलते व चुलतीच्या नावाने वृक्ष लावून एक चांगली सावली मिळावी असे सांगत गंगाखेड येथे असलेले ग्रामविकास अधिकारी भागवत मुंडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी भागवत नारायणराव मुंडे. इच्छा होती बरेच दिवसापासून मला असं वाटत होतं की जेव्हा आपल्या कुटुंबातला एखादा व्यक्ती मयत होतो आणि तिसऱ्या दिवशी आपण त्याच्या रक्षा सावडण्याचा कार्यक्रम करतो आणि ती रक्षा आपण कुठंतरी एखाद्या नदीत, ओढ्यात किंवा तलावात टाकतो. त्यामुळे एक तर ते पाणी पण दूषित होतं आणि त्याच्या बाकी त्याचा वातावरणावर किंवा प्रदूषणावर खूप परिणाम होतो. तर त्याऐवजी आपण ती राख नदीपात्रात न टाकता आपण एखादे वृक्ष जर रोपण केलं आणि त्याला जर ती राख टाकली तर कुठंतरी आपले प्रदूषण थांबेल आणि जे प्रदूषण थांबण्यासाठी आणखी दुसरा त्याला पर्याय आहे की वृक्ष जर लागवड केली तर ऑक्सिजनचं प्रोडक्शन वाढणार आहे आणि प्रदूषणाचं जे संतुलन जे पृथ्वीवरचं बिघडत आहे त्याच्यात कुठंतरी सुधारणा होणार आहे. हा एक उद्देश झाला. पण त्याच्यापेक्षा मोठा माझा म्हणजे मनातले की रक्षा सावडली 1-2 वर्षे किंवा 6 महिने आपण त्या व्यक्तीची आठवण ठेवतो आणि काही दिवसांनी आपण ते व्यक्तीला विसरत जातो. आणि जर आपण एखादं वृक्ष लावला तर कायम ती व्यक्ती आपल्या स्मरणात आपल्या तर पिढीत राहील, पण आपल्या नेक्स्ट जनरेशनलासुद्धा ते आठवणीत राहू शकते. आपल्या जरी 100-200 झाडं शेतात असतील आणि जेव्हा आपण आपल्या शेतात फेरफटका मारायला जातो त्यावेळेस त्या झाडाकडे जर बघितलं तर निश्चितच आपली जी आपली आवडती व्यक्ती आपल्या कुटुंबातली आपल्याला सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीची आठवण आल्याशिवाय आपल्याली तर राहणार नाही, पण आपल्या पुढच्या जनरेशनलासुद्धा राहणार नाही. हा एक माझा उद्देश होता. या उद्देशातून माझ्या कुटुंबातले माझ्या काकू, माझी मोठी चुलती वारल्याच्या नंतर माझे मोठे भाऊ डॉक्टर विनायक मुंडे यांच्याशी व माझ्या वहिनी डॉक्टर मुक्ता मुंडे यांच्याशी मी चर्चा केली की भाऊ वहिनी, माझ्या एक ही इच्छा आहे की आपण कुठंतरी ही राख नदीत न टाकता आपण एक वृक्ष लावू आणि त्याच्या बुडाला काही क्षणात वहिनी आणि भाऊंनी मला सहमती दर्शवली आणि आम्ही लगेच नियोजन केलं. त्याप्रमाणे आम्ही दुसऱ्या दिवशी रक्षा सावडताना ती राख नदीपात्रात न टाकता वृक्षारोपण करून आम्ही सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण केलं व हा संदेश हा आमच्या कुटुंबापुरता मर्यादित न राहता जेवढे उपस्थित लोक होते किंवा जे लाईव्ह हे ऐकतात त्यांनी सर्वांनी ह्याचं जर अनुकरण केलं तर भविष्यात निश्चितच प्रदूषण मुक्त पृथ्वी तलाव होण्यास आपण कुठं ना कुठं कारणीभूत ठरू.
प्रत्येक व्यक्तीने आपल्या आईवडिलांचा आदर राखला पाहिजे. तसेच डॉक्टर मुंडे कुटुंबियांनी घेतलेल्या या उपक्रमाचे कौतुक डॉक्टर विनायक मुंडे यांच्या पत्नी यांनीही केले आहे.
हॅलो, मी डॉक्टर मुक्ता मुंडे. माझ्या सासूबाईंचा 14 दिवसाखाली मृत्यू झाला आणि त्यामध्ये आम्ही राख सावरण्याचा कार्यक्रम केला आणि त्यामध्ये आम्ही असं मुंडे कुटुंबियांनी असं ठरवलं की राख सावरल्यानंतर जे राख पूर्णपणे आपण जी नदीत टाकतो ती नदीत न टाकता ती त्यासाठी आपण 2 झाडे लावून त्या झाडाच्या बुंध्याला टाकायचं असं आम्ही ठरवलं. कारण आपण असं आजकाल बघतो की आपण नदीमध्ये पूर्ण एकतर पाणी खूप कमी आहे आणि त्यामध्ये पूर्ण लोक पोतेच्या पोते राख टाकतात, जशीच्या तशी राख टाकतात. त्यामुळे पोल्युशन हे खूप सारं होत आहे. त्यामुळे आमच्या मुंडे कुटुंबियांनी असं ठरवलं की 2 झाडं लावायची आणि त्याच्या बुडाशी सगळी राख टाकून खड्डे करून त्यामध्ये राख टाकली आणि जेणेकरून ते झाडं, 2 झाडं ते कुटुंबियांना सावली देत राहतील आणि हा प्रकल्प सगळ्या कुटुंबांनी हा पुढे असाच चालू ठेवायचा निर्णय घेतला आहे.
यावेळी विश्वास चंद्रसेन मुंडे, मुलगी मंगल राजेंद्र जाधवर, नातू सोमय विनायकराव मुंडे, पोलीस अधीक्षक लातूर यांच्यासह सर्व पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, नातेवाईक, भजनी मंडळी, गावकरी यांची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.